नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्र सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, या सरकारांच्या विविध योजना समाजाच्या हितासाठी कशा वापरल्या जातात, त्याच्या घोषणा कसल्या केल्या जातात आणि ह्या घोषणा का केल्या जातात, याचे कारण काय आहेत, या सर्व गोष्टीवर आपण जरा लक्ष वेधणार आहोत. याचं कारण असं आहे की महाराष्ट्र सरकार विविध घोषणा करत आहे योजनेच्या, केंद्र सरकार विविध घोषणा योजनेच्या करत आहे. याचं कारण काय, तर कशाही परिस्थितीमध्ये, कशाही हालतीमध्ये मतदान भाजपाच्या पारड्यात पडलंच पाहिजे, ही भूमिका हे सरकार निभावत आहे. आता या गोष्टी महाराष्ट्र सरकारच्या, केंद्र सरकारच्या लक्षात आहेत पक्क्या, की नेमकं जनतेला कसं फसवलं जात आहे आणि कसं फसवता येत आहे, हे केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार यांच्या पक्क लक्षात आहे. आणि मग महाराष्ट्रातली भोळी भाबडी जनता, शेतकरी, कष्टकरी, मोलमजुरी करणारे, हातावर पोट भरणारे लोक, या लोकांची या सरकारनं पोती ओळखलेली आहे. म्हणजे या लोकांची हालत त्यांना माहीत आहे. यांना चार पाचशे रुपयाची गरज आहे, अशा लोकांना पंधराशे रुपयाची आशा दाखवायची लाडकी बहीण योजना. विधानसभेच्या अगोदर या योजनेमध्ये थोडाफार बदल केला आणि पाचशे रुपये वाढवले, सहाशे रुपये, आणि लाडक्या बहिणीला आता आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत. लाडक्या भावाला आम्ही चार हजार रुपये देणार आहोत. शेतकऱ्याचं आम्ही कर्ज माफ करणार आहोत. अशा विविध योजना या महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने जनतेला आशा दाखवण्यासाठी या योजनेची घोषणा केली. आणि या घोषणा करायच्या आणि मतदान आपल्या पारड्यात पाडून घ्यायचं.
हे सरकारनं आता चालू केलेलं आहे. या सरकारला आता समाजातल्या सर्वसामान्य माणसाने ओळखणं खूप गरजेचं आहे. केंद्र सरकार म्हणतंय आता दिल्लीमध्ये आम्ही बावीस लाख लोकांना घरात वीज मोफत देणार आहे. बावीस लाख लोकांना वीज मोफत देणार आहोत आणि दोन हजार पाचशे रुपये आम्ही महिलांना देणार आहोत. महिलांना बस प्रवास मोफत देणार आहोत. अशा कितीतरी योजना या भाजप सरकारनं देशामध्ये फक्त घोषणा, घोषणा आणि घोषणा, घोषणेचा पाऊस. आणि यामुळे आता Reserve Bank of India, Reserve Bank यांच्या अहवालात या बँकेनं नोंद केली की आता पंचाहत्तर लाख कोटी रुपयाचे कर्ज दोन हजार चोवीस पर्यंत आपल्यावर होतं. आता ती शहाऐंशी लाख कोटी रुपये याच्या पुढेही कर्ज या देशावर होणार आहे आणि कर्जाचा बोझा वाढणार आहे, याची चिंता रिझर्व्ह बँकेने व्यक्त केली. आणि रिझर्व्ह बँक म्हणते याला वेळीच आळा घातला पाहिजे. मग हे पैसे गेले कुठे नेमके? तर महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारने बड्या उद्योगपतीच्या कंपनीच्या मालकाचे अब्जावधीचे कर्ज माफ केले आणि या कंपनीच्या मालकाने अब्जावधी रुपये बुडवले. म्हणजे देशातला पूर्ण पैसा उद्योगपतीकडे गेला आणि उद्योगपतीनं या देशाचा पैसा बुडवला. बघा, अवघ्या महाराष्ट्रामध्ये साडे नऊ लाख कोटी रुपये कर्ज अवघ्या सोळा उद्योगपतीचे माफ केले आणि ज्या शेतकरी राजानं पूर्ण देशाला जगवण्याचं काम केलं त्या शेतकरी राजाला चक्क फसवण्याचं काम महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार या दोन्हीही सरकारने केलं. अवघे तीन लाख कोटी रुपये कर्ज शेतकऱ्यावर, अवघे तीन लाख कोटी रुपये. हे कर्ज माफ करण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या केंद्र सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे असं स्पष्ट सांगतात. म्हणजे शेतकऱ्यासाठी पैसे नाहीत, लाडक्या बहिणीसाठी आता एकवीसशे रुपये देण्यासाठी पैसे नाहीत, लाडक्या भावाला चार हजार रुपये देण्यासाठी पैसे नाहीत. नरेंद्र मोदी म्हणाले होते, भारतातल्या तरुणाला प्रत्येक वर्षाला दोन कोटी नोकऱ्या आम्ही देणार. आता नरेंद्र मोदी साहेबांना अकरावं वर्ष लागलंय, दहा वर्ष पूर्ण झाले, अकरावं वर्ष, अकरा दोन्ही बावीस कोटी तरुण पोरावाला नोकऱ्या दिलेल्या आहेत का, याचं आत्मपरीक्षण भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशीच बॉम्ब आहे. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत, पण एकनाथ शिंदे, अजित पवार ईडीच्या फेऱ्यातून, सीबीआयच्या फेऱ्यातून नील निघाले, सिंचन घोटाळ्यामधून नील निघाले. अजित पवाराला जेलमध्ये घालणार असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता अजित पवारांना सोबत घेऊन महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री करून त्यांच्याकडंच अर्थ खातं दिलेलं आहे. हे लक्षात घ्या. म्हणजे अजून काय काय करायचंय अजित दादा तुम्ही ठरवा, कारण पैशाच्या तिजोरीच्या चाव्या मी तुमच्या ताब्यात देतोय. ज्यांना मी जेलमध्ये टाकणार होतो त्याच्या हातामध्ये मी पैशाच्या तिजोरीच्या चाव्या दिलेल्या आहेत. म्हणजे माझा तुमच्यावर किती विश्वास आहे हेच जणू देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी दाखवून दिलेलं आहे. एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे, या देशामध्ये खरं बोलणारा माणूस मरत आहे.
आणि लबाड बोलणारा चोरटा माणूस चरत आहे, अशी परिस्थिती आज महाराष्ट्र सरकारमध्ये आणि केंद्र सरकारमध्ये दिसून येत आहे. बघा नेमकं कशा कशा पद्धतीनं भाजप आपल्या सोबत असणाऱ्या नेत्यांना कसं संपवत आहे हे नितीश कुमार यांनी समजून घेतलं पाहिजे आता. कारण नितीश कुमारला जवळ घेतलं, चंद्रबाबू नायडूला जवळ घेतलं आणि दोघांना सुद्धा ईडीची सीबीआयची भीती दाखवली आणि नाविलाजाने वक्फ बोर्डांच्या जमिनी आपल्या ताब्यात घेण्यासाठी केंद्र सरकारने कायदा आणला आणि त्या कायद्याला पाठिंबा देण्याचं काम नाविलाजाने दबावात आणून चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना पाठिंबा द्यावा लागला. पाठिंबा दिल्याबरोबर देशामध्ये संघर्षाचं वातावरण निर्माण झालं आणि नितीश कुमार यांच्या सोबत असणारे खासदार राजीनामा द्यायला सुरुवात. देशामध्ये आंदोलन सुरू झाले, कायदा वापिस करा, कायदा वापिस घ्या. म्हणजे भाजप जे आहे आपली संधी कधी सोडत नाही. आता नितीश कुमार मुख्यमंत्री होणार का, प्रश्नचिन्ह आहे. आता नितीश कुमार केंद्रात राहणार का, प्रश्नचिन्ह आहे. चंद्रबाबू नायडूला न्याय मिळेल का, प्रश्नचिन्ह आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या देशाचं केंद्राचं सरकार सत्तेत निश्चित राहील का, येणारा काळ ठरवणार आहे. कारण केंद्रातलं सरकार निश्चित पाय उतार होण्याच्या मार्गावर आहे. याचं कारण असं आहे की हा देश स्वतंत्र करण्यासाठी या देशामध्ये सर्व जाती धर्माने लढा दिला, पण जातीयता आणि धर्मवाद या देशामध्ये सर्वात जास्त फोफावला गेला आहे. आणि या धर्मवादामुळे, जातीवादामुळे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झाली, पक्षा पक्षामध्ये अंतर्गत वाद निर्माण झाला.
आणि यामुळे या देशामध्ये अशांतता निर्माण झाली आणि अशांतता त्या देशामध्ये असते त्या देशाचं सरकार टिकून राहत नाही. ज्या देशामध्ये धर्मवाद आहे, जातीवाद आहे, त्या देशामध्ये शांतता नसते आणि सरकारही टिकून राहत नाही. तर पाहूया या चालबाजी, सरकारच्या चालबाजी जनतेच्या लक्षात येतील का ते पाहूया येणाऱ्या काळात. कारण जनता जनार्दन, मतदार राजा आहे. त्या राजाला फक्त जाणीव व्हावी की केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार आपल्या भोळ्या भाबड्या मताचा वापर करून घेणार आहे. आपल्या हिताचं ही सरकार नाही, आपला घात करणारं हे सरकार आहे, आपल्याला न्याय देणारं सरकार नाही, हे स्वतःचा स्वार्थ साधणारं सरकार आहे. अजित पवार असो, एकनाथ शिंदे असो, देवेंद्र फडणवीस असो, पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, यांनी फक्त लबाड लबाड आणि लबाडच बोलण्याचं काम या देशामध्ये केलंय. आणि सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, मजूरदार या लोकांचं फक्त नुकसान झालं. ब्याऐंशी हजार ब्याऐंशी कोटी लोकांना राशन सरकारचं घेऊन जीवन जगावं लागतंय. याचा अर्थ असा आहे की अजून ब्याऐंशी टक्के लोक दारिद्र्यात जीवन जगतात आणि या दारिद्र्यात जीवन जगणाऱ्या माणसाला स्वावलंबी बनवण्याचं काम सरकारचं असतंय, ते सरकार करत नाही. लोकांच्या जनहिताच्या कल्याणाचं सरकार असलं पाहिजे. ते सरकार केंद्रातलं आणि राज्यातलं सर्वसामान्य गोरगरीब आणि हातावर पोट भरणाऱ्या जनतेचं नसून ती फक्त उद्योगपतीचा फायदा करणारे हे सरकार आहे. हेच आता सर्वसामान्य भारतातल्या मतदाराने ओळखावं आणि येणाऱ्या काळामध्ये केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार पाय उतार करावं आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं सरकार काँग्रेसचं या देशात आणि राज्यात आणावं, असंच मत आता देशातल्या आणि राज्यातल्या जनतेचं आहे. मग पाहूया हे जनता येणाऱ्या काळामध्ये काय करते ते. येणाऱ्या काळातच मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, वेगवेगळे व्हिडिओ आणि समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.